प्राथमिक शिक्षण ज्या ज्या गावांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या व्याप्तीमध्ये ज्या ठिकाणी शाळा नाही आहेत त्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाची सोय करणार का, अशा पद्धतीचा या लक्षवेधीचा आशय आहे. आता मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलं की आपण सी एम श्री शाळा सुरू करतो आहे, आपण पी एम श्री शाळा सुरू करतो आहे. या शाळा ज्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ज्या ठिकाणी सुरू होत आहे त्याचा जर आकडा आपण पाहिला आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासनाचा gr आहे शालेय शिक्षण विभागाचा की ज्या ठिकाणी वीस पेक्षा कमी पटसंख्या ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणची शाळा बंद करण्याचा निर्णय आपला आहे. शाळा बंद नाही केली हे आपण म्हटलं हे बरोबर आहे, पण त्या ठिकाणी जर सर्व ते सर्व असणारे शिक्षक हे जर त्या ठिकाणी सरप्लस झाले, त्यांचं समायोजन दुसऱ्या शाळेत केलं तर मग त्या एकोणीस विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये शिकवायला शिक्षक कोण राहणार आहे हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. म्हणून आमचा स्पेसिफिक प्रश्न आहे की संच मान्यतेच्या संदर्भामध्ये जो निकष लावलेला आहे तो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा gr आपण रद्द करणार का, हा आमचा प्रमुख प्रश्न आहे. त्याच्यावर स्पेसिफिक उत्तर द्यावं. आपण त्या प्राथमिक शाळा ज्या आपल्या समग्र शिक्षण अभियानाच्या अंतर्गत आपण ज्या अनेक शाळा उभ्या करणार आहेत असं जे सांगतायत ते दिवा स्वप्न आहे ना. आजच्या परिस्थितीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या निकषाप्रमाणे जे अनेक शिक्षक त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये राहणार नाही किंवा अन्य ठिकाणी समायोजित होणार आहे आणि म्हणून त्या शाळेमध्ये शिकवायला एकही शिक्षक राहणार नाही, त्या शाळांचं काय, हा स्पेसिफिक प्रश्न आमचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे, झाला प्रश्न.
त्याच्यावर कृपा करून शासनाने उत्तर द्या. आणि त्या शाळा सुरू राहणार का आणि शाळा शिक्षकांशिवाय कशा सुरू राहणार याचं उत्तर मिळालं पाहिजे ना सभापती महोदय.
ठीक आहे, झाला प्रश्न संपवा. हो. चला मंत्री महोदय. नाही नाही नाही. चा-